दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण वीस वर्ष झालं पक्षासाठी एवढं लढला की त्यांच्यासाठी तुम्ही एवढं कार्य केलं आहे, तरी आज तुमच्यावर बंड पुकारण्याची का वेळ आली?
बंड पुकारण्याची वेळ ही पक्षाने माझ्यावरती आणली. मी आवर्जून काही बंड पुकारलेलं नाही.
हं.
मी अनेक वर्ष पक्ष नेतृत्वाला सांगत होतो की जे ह्याच्यामध्ये सामील जे आहेत, सत्तेमध्ये सामील असलेले लोक आहेत, ते पक्ष संघटनेकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळं पक्ष संघटना आणि सत्ताधारी आमच्याच पक्षाचे आमदार निवडून यांच्यामध्ये दुरावा निर्माण होतो, संवाद तुटतोय.
हं. हं. हं.
यामध्ये थोडासा वेळ पक्षासाठी देणं गरजेचं आहे.
हं.
पक्षातल्या पदाधिकारी नेत्यांना सांभाळून घेणं महत्त्वाचं आहे. त्यांना चर्चे त्यांना चर्चेतून काही प्रश्न असतील तर ते सोडवणं महत्त्वाचं आहे. पण त्या पद्धतीचा कधी माझ्या म्हणण्याचा विचार केला गेला नाही. हा एक भाग. सातत्यानं सर्व ठिकाणी पाहता येतं की कुठलीही आता निवडणूक आली स्थानिक स्वराज्य संस्थांची, कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
हं, हं.
माझं असं म्हणणं होतं की जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, ज्यांच्या ताकदीवरती तुम्ही पक्ष संघटन आणि त्या संघटनेच्या ताकदीवरती सत्ता प्राप्त करता, ते बाराही महिने अठरा काळ तो कार्यकर्ता राबत असतो, त्यालाही स्वाभिमान आहे, त्यालाही प्रतिष्ठा आहे.
हं. हं. हं.
तर त्याचा स्वाभिमान जपणं, प्रतिष्ठा वाढवणं हे कुणी वाढवायची तर त्यांच्या नेत्यांनी पण वाढवली पाहिजे.
हं.
जशी नेत्यांची प्रतिष्ठा कार्यकर्ता वाढवतो, तसं कार्यकर्त्यांची प्रतिष्ठा नेत्यांनी वाढवली पाहिजे. होतंय नेमकं उलटं.
बरोबर.
मी जिल्ह्याभर काम करताना पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं. जिल्ह्यात जाऊन तुम्ही चौकशी करा कुठल्याही तालुक्यात, लोक सांगतील.
हं.
असं करत असताना आमच्याच पक्षाच्या लोकांनी माझ्या स्वतःच, माझ्या हुंपीच्या इंदापूर आणि या हुंपीच्या असलेल्या माझ्या नगरपालिकेमध्ये या ठिकाणी माझं म्हणणं होतं की सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी आपण उमेदवारी देऊ नगराध्यक्षपदाची.
हां.
यांनी पहिल्यापासून जे डोक्यात धरलं ते विरोधक जे आमचे इथले जे आहेत ते पारंपरिक विरोधक म्हणा, ज्यांनी कधीही पवार कुटुंबाचं काम केलेलं नाही, कधीही नाही, किंवा राष्ट्रवादीचा तर त्यांचा विषयच नाही.
हं.
काल प्रवेश काल त्यांनी काल त्यांनी प्रवेश केला आहे.
तरी आज नाही का म्हणजे हं.
माझं असं म्हणणं होतं की आपल्याकडे पाच सात तगडे चांगले उमेदवार आहेत, तर तुमचेच उजवे डावे आहेत, त्यांच्यापैकी एक जण कोण उमेदवार मला ठरवण्याचा अधिकार नाही, तुम्ही ठरवा.
हं.
तर तुम्ही ठरवून आपण निवडून आणू, निवडून खात्रीशीर आणू. हे कशासाठी मी म्हणत होतो की मी आणि माझे इथले जे आमचे दोनच गट आहेत, एक माझा आणि एक हर्षवर्धन पाटलाचा.
हं. बरोबर.
हर्षवर्धन पाटलाच्या जर एका कार्यक्रमात मागच्या महिन्यापूर्वी गाठ पडली होती, तर ते म्हणले काय करणार नगरपालिकेला, काय म्हणलं आमचं पक्षाचं पॅनल असणार.
हं. हं.
ते म्हणले पॅनल असो काही असो, आम्ही तुमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार.
हं.
मी म्हणलं आम्ही घड्याळावर लढणार आहे. तर ते म्हणले लढा, घड्याळ तर घड्याळ, पण आम्ही तुमच्या पक्षाला त्या ठिकाणी पाठिंबा देणार.
हं.
मी खात्री करून घेतली आणि मग नेत्यांना सांगितलं की बाबा विरोधक जे आहेत पन्नास टक्के लोक, यांची ही भूमिका आहे, तुम्ही कोणी सामान्य उमेदवार निवडून येतो, त्यामध्ये या जातीय समीकरण सुद्धा साधलं जातं, सगळ्या गोष्टी होत होत्या.
हं. बरोबर. हं.
इथं मराठा समाजाला उमेदवारी दिली नगराध्यक्षपदाची, तालुक्यात संदेश जात होता, इथं धनगर मराठा जो वाद आहे त्या वादाला तिलांजली मिळाली असती, पक्षाच्या बद्दलची इमेज वाढली असती, नेत्याची इमेज वाढली असती.
हं. हं. बरोबर. हं.
पण त्याहीपेक्षा संघटनेपेक्षा पक्षाच्या इमेजपेक्षा त्यांना स्वतःचा अहंकार मोठा आहे आणि तिथं माझं खटकलं.
बरोबर.
आणि मी वारंवार सांगत असताना, जे मी म्हणून नाही, मी योग्य भूमिका सांगत असताना ज्या पद्धतीनं इथल्या नेत्यांनी आणि वरिष्ठ नेत्यांनी हे ज्या माझ्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं, तिथं माझ्या लक्षात आलं की आपली गरज संपलेली आहे, जिथं गरज नाही तिथं काम करायचं नाही, असं एक माझं स्वतःचं मत ठरलं.
हं, हं.
आणि मी पक्षाचे त्या ठिकाणी त्याग करून इथल्या सामान्य लोकांचे एक एकत्रित सर्व सर्वपक्षीय अशी आघाडी या ठिकाणी केलेली आहे.
हं.
पण या निवडणुकीत सगळ्यांचा मग फोर्स असा माझ्यावरती दबाव असा आला की तुम्हीच उमेदवार झालं पाहिजे.
हं.
वास्तविक एकट्याने नगरपालिका पंधरा वर्ष चालवलेली आहे, कोणी सगळे राजकीय पक्ष विरोधात असताना मी नगराध्यक्ष झालेलो आहे आणि मी स्वतः बारा नगराध्यक्ष केलेले आहेत, शेकडो नगरसेवक माझ्या हातून झालेले आहेत.
हं. हो, हो, हो. हं.
मग असं असताना मी तिथं जाण्यात काही इंटरेस्ट मला अजिबात नव्हता, पण सर्वच आलेल्या मित्र पक्षांनी दबाव टाकला म्हणून मला या निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागतंय. आणि निवडणूक आम्ही लढवतोय, शंभर टक्के आम्ही जिंकून येणारच आहोत.
तरी देखील आज या ठिकाणी म्हणजे तोला मोलाची एक ही निवडणूक आहे, चुरशीची लढत चालू होणार आहे, तर यामध्ये आज तुम्ही जनसामान्यांना काय आव्हान देऊ इच्छिता?
जनसामान्यांना माझं हेच सांगाय की जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जर तुम्ही राजकारणामध्ये इतकं जर अवास्तव अवास्तव महत्व पैशाला जर प्राप्त करून दिलं तर सामान्य कार्यकर्ता कुठल्याही पक्ष संघटनेत येणारच नाही.
आणि जेव्हाही कधी सेवा करायची असते समाजाची, उपक्रम कार्यक्रम जे पण काही करायचं असतं त्यावेळेला पैसेवाल्याला वेळ नसतो, सामान्य कार्यकर्ता रस्त्यावरती असतो.
बरोबर.
तो उद्या म्हणणार आहे की नुसतं राबायला लावताय आणि वेळ येते तेव्हा तुम्ही पैसेवाला हुडकताय, कशाला आम्ही काम करू.
हं. हं.
आणि तो जर घरात बसला तर सर्वात जास्त नुकसान हे समाजाचं होणार आहे आणि नंतर नेत्यांचं होणार आहे.
हं.
त्यामुळे समाजानेच हे ओळखलं पाहिजे की आपण आपली जी काही पद्धत आहे ती कशा पद्धतीनं राजकारणामध्ये आपलं मतदान कशा पद्धतीनं केलं पाहिजे हे जरा समाजाने आता ओळखण्याची गरजच निर्माण झाली आहे.
हं.
नाहीतर सर्व राजकीय पक्षातली सर्व कार्यकर्ते हे
आज म्हणजे तुम्ही बोलला की मामांनी पैशाकडे बघून तिकीट दिलं, म्हणजे त्यांना घेतलं असं तुम्ही म्हणताय, तर मतदानासाठी किंवा निवडणुकीसाठी खरंच पैसा इतका महत्वाचा आहे का?
तेच माझं सांगणं आहे की पैशापेक्षा माणुसकी आणि पैशापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे.
हं.
या निवडणुकीमध्ये जे काम आता निवडणुकीत सर्वच लोक कार्यकर्ते पक्ष नेते काम करत असतात, गरजे इतका पैसा आवश्यक आहेच आहे हे मानणारा मी पण आहे, पण अवास्तव महत्व ते असेल तरच हे मला मान्य नाही.
हं. हं. बरोबर. दादा, गुलाल कोणाचा असेल मग, काय तुमचं म्हणणं आहे?
आणि शंभर टक्के आज दोन्ही विरोधक एकत्र, सत्ताधारी आम्ही इथं होतो आणि विरोधक आम्ही होतो या समोरचे, आम्ही सगळेच इथे एकत्र आल्यानंतर स्वाभाविकपणे गुलाल आमचाच असणार आहे.
हं. नक्कीच. धन्यवाद दादा.